महाराष्ट्रातील शेवटचा आणि पाचव्या टप्प्यातील मतदानाला उद्या सकाळी 7 वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. निवडणूक आयोगाची नेमकी काय तयारी आहे याचा आढावा घेण्यासाठी आपल्यासोबत अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी आहेत. सर, शेवटच्या टप्प्यातलं उद्या मतदान आहे, मुंबईत मतदान होतंय, काय की नेमकी निवडणूक आयोगाची तयारी आहे?
आपल्याला कल्पना आहे की पाचव्या टप्प्यातलं मतदान उद्या 13 लोकसभा मतदारसंघांमध्ये महाराष्ट्रात संपन्न होणार आहे. त्याच्यासाठीची पूर्ण तयारी आयोगाकडून झालेली आहे. आमच्या राज्य पातळीवरील कार्यालयाकडून आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये असलेले जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणजे जिल्हाधिकारी यांच्याबरोबरच प्रत्येक मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी आणि त्यांच्याबरोबरची इतर सर्व यंत्रणा यांनी त्यासाठीच्या आयोगाचे जे निर्देश आहेत त्याप्रमाणे तयारी पूर्ण केलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने प्रत्येक मतदान केंद्रावरती ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज पुरवणे हा एक महत्त्वाचा भाग आहे. विशेषतः पिण्याच्या पाण्याची सोय, मतदारांची गर्दी झाल्यानंतर रांग लावण्याची सोय, उन्हाचा कडाका असेल तर त्यासाठी म्हणून सावलीची व्यवस्था, त्याचप्रमाणे वेटिंग रूमची व्यवस्था, सर्व मतदारांना व्होटर इन्फॉर्मेशन स्लिपचं वाटप, व्होटर गाईडचं वाटप, अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टी यंत्रणेने पूर्ण केलेल्या आहेत. आणि एकूणच मला असं दिसतं आहे की काही ठिकाणी आम्ही वेबकास्टिंगची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. स्टेट लेव्हलच्या आपल्या कंट्रोल रूममध्ये त्या मतदान केंद्राच्या आत असलेला कॅमेरा व्होटिंगची सिक्रसी डिस्टर्ब होऊ न देता अशा पद्धतीने तो कॅमेरा सेट केलेला आहे. त्या कॅमेऱ्यावरून मतदान सुरळीतपणे चाललेलं आहे किंवा नाही हे आम्हाला राज्य पातळीवरती कळू शकेल. जिल्हा पातळीवरती सुद्धा त्यावरचं मॉनिटरिंग हे शक्य होईल. या तयारीबरोबरच पोलिंग पार्टीज ज्या असतात त्यांचं ट्रेनिंग आम्ही कंप्लीट केलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे की एका पोलिंग स्टेशनवरती एक प्रिसायडिंग ऑफिसर, त्यांच्याबरोबर 3 किंवा 4 पोलिंग ऑफिसर्स आणि त्याचबरोबर एक कॉन्स्टेबल एवढी टीम असते. आणि या पूर्ण टीमचं ट्रेनिंग, 2 ट्रेनिंग्ज आमची कंप्लीट झालेली आहेत. आज या पोलिंग पार्टीचं डिस्पॅच चालू आहे. डिस्पॅचिंग सेंटरवरती सुद्धा आम्ही रिफ्रेशिंग ट्रेनिंग असं घेत असतो. त्याचबरोबर आपल्याला कल्पना आहे की EVMसाठीची जी सगळी तयारी आहे ती यंत्रणेने पूर्ण केली आहे. महाराष्ट्रामध्ये पुरेशा प्रमाणात मतदान यंत्र अवेलेबल आहेत. प्रत्येक मतदारसंघामध्ये उमेदवारांची जी संख्या आहे त्याच्या अनुषंगाने आपण बॅलट युनिट्सचा पुरवठा पुरेसा केलेला आहे. कंट्रोल युनिट्स पुरेशी आहेत. त्याचबरोबर VVPAT म्हणजे मतदानाची स्लिप जिथे प्रिंट होते अशी तीनही यंत्र सर्व ठिकाणी पुरेशा प्रमाणात आहेत. जिथे 15 पर्यंत उमेदवार आहेत तिथे आपल्याला एक बॅलट युनिट लागतं. ज्या मतदारसंघांमध्ये 15पेक्षा जास्त पण 31पर्यंतचे उमेदवार आहेत तिथे 2 बॅलट युनिट्स लागतात. हा सगळा हिशोब करून बॅलट युनिट्सवरचं कमिशनिंगचं काम, कंट्रोल युनिटचं कमिशनिंगचं काम, VVPAT तयार करण्याचं काम हे राजकीय पक्ष आणि उमेदवार यांच्या उपस्थितीत समाधानकारकरित्या पूर्ण झालेलं आहे. आणि आपल्या आपल्या बूथला अलॉट झालेलं जे काही EVM असेल ती मशीन्स घेऊन पोलिंग पार्टीज आज मुक्कामी आपल्या मतदान केंद्रावरती पोहोचत आहेत.
सर, खरं तर मुंबई उद्या मतदान आहे, मुंबईत दाटवटीचं शहर आहे, किती सेन्सिटिव्ह झोन वगैरे असे काही डिक्लेअर केलेत आपण?
मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये ज्याला आपण व्हल्नरेबल म्हणतो, म्हणजे लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीने अडचणीचा काही एरिया आहे असा कुठलाही भाग नाही. कुठलंही मतदान केंद्र हे त्या दृष्टीने अडचणीचं आहे अशी काही परिस्थिती नाही. त्यासाठी पोलीस विभागाने पूर्ण अभ्यास केलेला आहे आणि तरी देखील मतदारांना अतिशय चांगल्या पद्धतीने मतदान करता यावं, मतदानाला येतील तेव्हा पार्किंगची व्यवस्था त्यांना करता यावी, मतदान केंद्राच्या परिसरामध्ये 100 मीटर आणि 200 मीटरची जी मर्यादा आहे तिथे नियमाप्रमाणे काम व्हावं म्हणून पुरेसा पोलीस बंदोबस्त हा देखील लावण्यात आलेला आहे. केंद्रीय सशस्त्र सुरक्षा बल जे आहे त्यांच्यासुद्धा कंपनीज या पुरेशा संख्येनं पोहोचलेल्या आहेत आणि कोणत्याही प्रकारच्या अडचणीला तोंड देण्याची तयारी इलेक्शन मशिनरीने ठेवलेली आहे. मग ती अडचण अचानक आलेला वादळी पाऊस असो किंवा उन्हाचा कडाका वाढलेला असो, दोन्ही पद्धतीची तयारी आम्ही केलेली आहे. विशेषतः मुंबईमध्ये काही मतदान केंद्र ही लो लाईंग एरियामध्ये आहेत, तिथे आम्ही मुंबई महापालिकेच्या डिझास्टर रिस्पॉन्स टीमची सुद्धा मदत घेतलेली आहे आणि त्याचं नियोजनसुद्धा केलेलं आहे. म्हणजे काही निसर्गाचा अवचित काही प्रकार घडला तर त्या पोलिंग स्टेशनवरती काय खबरदारी घ्यायची याच्यासुद्धा सूचना पूर्णपणे दिल्या गेलेल्या आहेत.
सर, अनेकदा बोगस मतदान होण्याची शक्यता असते, तर अशा वेळेस आपण काय काळजी घेतलेली आहे?
दोन गोष्टी आहेत. आपण ज्याला बोगस मतदान म्हणतो त्याला इलेक्शन कमिशनच्या सगळ्या गाईडलाईन्सनुसार टेंडर व्होट असं म्हटलेलं आहे. टेंडर व्होट म्हणजे काय, की काही कारणामुळे तुम्ही एखाद्या मतदान केंद्रावरती गेलात आणि तुमच्या नावावरती ऑलरेडी कुणीतरी मतदान करून गेलेलं आहे. तुम्ही ती व्यक्ती आहात, तुम्ही आत्ता पोहोचलेले आहात आणि तुम्ही ही तुमची आयडेंटिटी सिद्ध करता आहात, पण तो तर व्यक्ती मतदान करून गेलेला आहे. मग अशा वेळेस कमिशनने टेंडर व्होटची प्रोसिजर दिलेली आहे.
अशा प्रकारच्या व्यक्तीचं मत हे बॅलट पेपरवरती नोंदवून स्वतंत्र पॅकेटमध्ये सील केलं जातं आणि प्रत्यक्ष काउंटिंगच्या वेळेस ते कधी उघडायचं, कोणत्या परिस्थितीत ते काउंट करायचं याच्यासुद्धा सूचना फार स्पष्ट आहेत. आपल्याला मी सांगू इच्छितो की टेंडर व्होटचं प्रमाण आपल्या महाराष्ट्रामध्ये हे अतिशय कमी आहे. म्हणजे उदाहरणच सांगायचं तर आत्तापर्यंतच्या सगळ्या फेजेसपैकी उदाहरण देतो मी चौथ्या फेजचं. चौथ्या फेजमध्ये जी काही 11 मतदारसंघ होते, या 11 मतदारसंघात मिळून फक्त एक टेंडर व्होटचा प्रकार घडलेला आहे आणि काही ठिकाणी टेंडर व्होट घडण्याची शक्यता होती, परंतु समरी इन्क्वायरीमध्ये तो मुद्दा क्लिअर झालेला आहे.
सर, तुम्ही घोषणा केली होती का ज्या ठिकाणी हाय प्रोफाईल परिसर आहे त्या ठिकाणी इमारतीच्या खाली आपण मतदान केंद्र करणार आहोत. अशा किती ठिकाणी केले? मुंबईत काही आकडा आहे?
मुंबईमध्ये हायराईज बिल्डिंगचं प्रमाण खूप आहे, ठाण्यातही आहे, पुण्यामध्ये काही प्रमाणात आहे. तर महाराष्ट्राने इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या सूचनेनुसार या हायराईज बिल्डिंग्सपैकी काही ठिकाणी जिथे त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीशी किंवा स्थानिक रहिवाशांशी चांगलं कोऑर्डिनेशन होऊ शकलं अशा 150 ठिकाणी हायराईज बिल्डिंगच्या तळाशीच त्या बिल्डिंगसाठी मतदान केंद्र उभारलेलं आहे. त्यामागची कल्पना अशी की मतदान केंद्रासाठी बाहेर पडून लांब कुठे जाण्याची गरज नाही, तर आपण बिल्डिंगमधून खाली उतरलात तर तिथेच आपल्याला आपल्या बिल्डिंगसाठीचं मतदान केंद्र मिळू शकेल. त्याला प्रतिसादसुद्धा चांगला मिळालेला आहे आणि आम्ही असं एक नियोजन करतो आहे की लवकरच विधानसभेच्या निवडणुका होतील, त्या काळामध्ये आम्ही अधिकाधिक ठिकाणी या प्रकारची मतदान केंद्र उभारण्याचं नियोजनसुद्धा केलेलं आहे.
अगदी. मतदार राजाला काय आव्हान कराल, कारण उद्या सकाळ 7 वाजल्यापासून मतदान करणार आहे?
मतदार राजाला मला एवढंच सांगायचं आहे की हे सगळं तुमच्यासाठी चाललेलं आहे. ही जी यंत्रणा दिवस रात्र राबते आहे, गेल्या 3-4 महिन्यापासून तर अहोरात्र काम चाललेलं आहे. एवढा सगळा खर्च आपण निवडणूक प्रक्रियेवरती करतो आहे, एवढे नियम आहेत, आचारसंहितेसारखी गोष्ट आहे, तर हे सगळं मतदारांनी मत द्यावं, मतदान करावं याच्यासाठीचे हे सगळे प्रयत्न आहेत. तर मतदारांनी जरूर मतदानासाठी घराच्या बाहेर पडावं, मतदान करावं, कुठल्याही दडपणाला, प्रलोभनाला बळी न पडता त्यांनी मतदान करावं. आणि विशेष म्हणजे मतदानासाठी घरातून बाहेर पडण्याच्या आधीच आपलं मतदान केंद्र कोणतं आहे, आपलं नाव कुठल्या यादीत कोणत्या क्रमांकावरती आहे हे आपल्याला मिळालेल्या व्होटर इन्फॉर्मेशन स्लिपवरून किंवा ऑनलाईन सर्च करता येतो. व्होटर ॲप हे जे ॲप आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं, हे सगळ्या ॲप स्टोअरवरती उपलब्ध आहे, ECIच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. त्यावरती सर्च करा, आपला बूथ बघून ठेवा, वेळेत जा आणि वेळेत गेल्यानंतर योग्य पद्धतीने मतदान करा. माझी अपेक्षा मतदारांकडून हीच राहील.
अगदी. पाहता आपण मतदार राजाने कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता उद्या मतदानाचा हक्क बजवा असं आवाहन जे आहे ते निवडणूक आयोगाकडून केलेलं पाहायला मिळतंय.
कॅमेरामन हेमंत कदम, सरोज सोने, एबीपी माझा, मुंबई.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.